नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात किंवा कोणत्या बाजार समितीत तुरीला किती भाव मिळाला, चला तर चला चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंधरा रुपये. बाजार समिती देवणी आवक आलेली चोवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार पाचशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली तीनशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली एक हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पासष्ट रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार एकशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली नऊशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती औराद शहाजानी जात आहे पांढरा, आवक आलेली दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार एकशे शहात्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे तेरा रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.